पालक आणि हिरव्या चण्याची भाजी चवीला इतकी जबराट लागत होती आणि तुम्ही रंगावरूनच अंदाज लावू शकता. तर माझ्या लेकीने की नाही चक्क एक नव्हे तर दोन भाकरी खाल्ली बघा ह्या भाजी बरोबर. मग या की खायला आणि कसं बनवायचं चला की बघूया. तर सगळ्यात आधी टोपात पाणी तापल्यानंतर पालक आणि काजू असं शिजवून घ्या. आता गार पाण्यात पालक घालायचं, त्याच्यातलं सगळं पाणी पिळून ब्लेंडरमध्ये काजू आणि दही घालून अशी प्युरी तयार करा. आता एका कढईमध्ये तेल तापल्यानंतर टप्प्याटप्प्यानं मी दाखवलं तेवढे सगळे खडे मसाले, हिंग, हिरवी मिरची आणि कांदा असा परतून घ्यायचा. आता ह्याच्यातच अद्रक लसणाची पेस्ट, लाल मिरची पावडर, हळद, जिरा पावडर, धना पावडर, छोले मसाला आणि चवीनुसार मीठ घालून असं चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आता ह्याच्यात लागेल तेवढं पाणी घाला आणि मसाल्याला चांगलं शिजू द्या. मगाशी जी आपण प्युरी तयार केली होती की नाही पालकची, ती घालायचं, हिरवे चणे शिजलेले ते घालायचं आणि पाच मिनिटासाठी भाजीला चांगलं शिजू द्यायचं. शेवटी की नाही असं सगळीकडनं कसुरी मेथी इसकटायचं आणि ऊन ऊन हाय तवरच चपाती, भाकरी, पराठ्याबरोबर द्यायचा दणका आणि लावायची हजेरी. लाईक, शेअर, सबस्क्राईब करून.